सांगलीच्या कुरळपेथे दहा ते पंधरा एकर ऊसाला आग लागून तो ऊस आगीमध्ये जळून खाक झालाय त्यामुळं काही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय तर काही शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन आणि शेतकऱ्यांच्या विहिरीवरील सोलर सेट देखील जळाला आहे या घटनेनं परिसरातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय वाळवा तालुक्यामधील कुरळपेथील बाबूराव धोंडीराम कुंभार या शेतकऱ्याचा ऊस गेल्या पंधरा दिवसांपूर्वी कारखान्याला गेला होता ते आज सकाळी ऊसातील पाचट पेटवण्यासाठी शेतात गेले फडातील पाचट पेटवत असताना शेजारील ऊसाला आग लागली आणि पाहता पाहता ही आग मोठ्या प्रमाणात पसरली आणि आजूबाजूच्या शेतातील जवळपास दहा ते पंधरा एकर उभा असलेला ऊस जळून खाक झालाय तर काही शेतकऱ्यांचं ठिबक सिंचन आणि शेतकऱ्यांच्या विहिरीवरील सोलर सेट देखील जळालेला आहे या घटनेनं परिसरातील काही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आज सकाळी अकरा बाराच्या दरम्यान जुनामळा क्षेत्र इथं कुर्लोबमधील आहे इथे बाबू धोंडराम कुंभार ह्या युवकाने एक महिन्यापूर्वी त्याचा ऊस गेलेला आहे मशीननं तोडलेला तो मशीनचा तोडलेला पाला बारीक राहिलेला त्यानं पे पेटवायचा प्रयत्न केला आणि ती पेटवलं वारं सकाळी सुटलेलं असताना ज्या बाजूनं वारं सुटली त्याच बाजूने पेटवल्यामुळं एवढी फास्ट तिची आग ही झाली तयार झाली आणि ती सरळ उसाला लागली जवळजवळ बारा ते पंधरा एकर ऊस तिथला आमच्या सर्वांचा एक सोळा सतरा जण मालक आम्ही आहे या सर्व मालकांचा जवळजवळ पंधरा एकर ऊस इथला जळून खाक झालेला आहे आणि एकाचं तर धनंजय पाटला जे विहिरीवर सोलर सिस्टीम होती तीसुद्धा जळून खाक झालेली आहे आमच्या पत्नीची ठिबक होती ठिबकसुद्धा जळून खाक झालेला आहे आणि आता एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आता कपातीत ऊस जाणार ऊस तोडणाऱ्या लोकांचं नुक तोडणारे लोक पैसे मागणार वाड आमचं गेलं हे गेलं हे गेल। आणि आर्थिक नुकसान आहे कपातीचं आर्थिक नुकसान आहे एवढा चांगला ऊस आवरेज जवळजवळ अडीच टनाचा ऑवरेज पडला असेल एवढा चांगला ऊस आलेला आहे हे सगळं आमचं जुळून नुकसान झालेलं आहे तर हे जे